त्यांना सकाळ झालेली होती, जवळजवळ हा साडेपाचचा टायमिंग होता आणि साडेपाचला उठल्यावर बघतो तर काय पाऊस सुरू होता. त्याच्यामुळे थोडीशी आणखी जाऊन लेटली, कारण थंड वातावरण म्हटलं की अजूनच आपल्याला लेटावंसं वाटतंय. पण लेटल्यावर झोप काही येत नव्हती. एक वेळची झोपमोड झाली की ती काही येत नाही, त्यामुळे सहा वाजता परत उठली. सहा वाजून पाच मिनिटांनी माझं मी रुटीन शेअर केलं. वातावरण थंड असल्यामुळे मस्त असा गरम गरम चहा ठेवून दिला. फ्रेश होतपर्यंत चहा मस्त कडकडून उकडी आलेला होता आणि उकडी आलेला चहा प्यायला एक वेगळीच मजा येते. जास्त वेळ नको व्हायला म्हणून वाटीमध्येच चहा घेतला. चहा वगैरे घेताना ना मस्त अशी समोर खिडकीजवळ सोफा आहे, त्या सोफ्यावर बसून चहा घेण्याचा जो एक आनंद असतो ना तो वेगळाच असतो. कधीच तिथे बसल्यावर एकटं फील होत नाही आणि सोबतच बाहेर पाऊससुद्धा मस्त सुरू होता. तर सोबतच इकडे ना स्मितू आणि रिधूसाठी मी दूधसुद्धा गरम करून ठेवलेलं होतं, कारण एकाच भांड्यामध्ये मी जास्त होईल असा प्रयत्न करत असते, ती भाजी असो किंवा मग कुठलंही पदार्थ असो. त्यामुळे मस्त असं दोन कपामध्ये उकळतं दूध जे आहे ते मी गाळून ठेवलेलं आहे. त्याला झाकूनसुद्धा ठेवलं म्हणजे ते कोमटच राहते आणि दहा वेळा गरम करायचंसुद्धा टेन्शन राहत नाही. त्यामुळे एकच गंजी माझी निघाली घासायसाठी चहाची. तर इथे भेंड्यासुद्धा मी धुवून ठेवलेल्या होत्या, रात्री स्वच्छ करून न ठेव ठेवता मी ना आताच करायला घेतल्या, कारण थोड्याशाच होता पावशेर, म्हणजे आपण एक पाव म्हणतो त्याला. एक पाव भेंडी असल्यामुळे काही टेन्शन घेतलं नाही मी रात्री करून ठेवायचं नाही तर मग ते कटिंगच्या चक्करमध्ये ना खूप वेळ होतो झोपायला आणि मग उठायला खूप उशीर होते. खरं तर ह्या गोष्टी रात्री करून ठेवायला पाहिजे, म्हणजे सकाळी उठून आपला गोंधळ होत नाही. पण मला रात्री करावंसंच वाटत नव्हतं, म्हणून आज सकाळी उठून त्या धुवून ठेवल्या आणि इथे ना सगळा ओटा जो आहे तो ओल्या कपड्याने पुसून घेतला. त्यानंतर गुंडावरची झाकणीसुद्धा मी रोज जेव्हा ओटा स्वच्छ करते तेव्हा मी बदलवत असते, त्यामुळे ग्लास आणि झाकणीसुद्धा चेंज करून घेतली. त्यानंतर थोडंसं डस्टिंगचं काम केलं. डस्टिंगचं म्हणजे एवढंच की फक्त सोफा वगैरे झटकायचं, जे काही जास्त एक्स्ट्रा डस्टिंगचं काम असते ते मी सुट्टीच्या दिवशी घेते किंवा मग हे वगैरे घरी असले त्या दिवशी घेते, कारण मग जे माझे जे बाकीचे ओव्हरलोडवाले कामं असते, मुलांना खाऊ पिऊ घालणे, नेऊन देणे, शाळेमध्ये आणायला जाणे, ह्या गोष्टीचं मॅनेजमेंट बिघडायला नको म्हणून जास्त फारशी अशी मी डस्टिंग करत बसत नाही. अशा वेळेस थोडं थोडं उचलवाचल केलं आणि जी काही रूम आहे बेडरूम ती तशी आहे तशी आहे, कारण मुलं झोपलेले आहे आणि हा सकाळचा वेळ असल्यामुळे मी त्यांनासुद्धा उठवलेलं नव्हतं. आता चहा पिल्यानंतर मी लगेचच झाडझुडीला घेतलं. घरातलं पहिले आज झाडून घेतलं, कारण बाहेर ना पाऊस सुरू आहे, एकदम जास्त जोराचा नाही आहे, पण तेवढं अंगण झाडतपर्यंत मी ओली झाली असती एवढा चा पाऊस जो आहे तो सुरू आहे. म्हणून म्हटलं पटापट बाहेरपर्यंत झाडते आणि जेव्हा पाऊस थांबेल तेव्हा मी बाहेरचं अंगण झाडेल. तर मस्त योगायोग असा झाला की मी जोपर्यंत बाहेर झाडत नेत नाही तोपर्यंत पूर्णपणे पाऊस गेलेला होता. एक दोन थेंब चालू होते, पण तेवढ्या पावसात मी झाडू शकत होते असं झालं. म्हणून मी लागल्या हाताने बाहेरचं अंगणसुद्धा स्वच्छ केलं. आणि शक्यतो माझं जे हे रुटीन आहे ना हे पावसाळ्यामध्ये असंच असते, कारण बाहेर पाऊस सुरू आहे म्हणून नुसती झोप घेत जर घरामध्ये आपण टाइमपास केला ना तर मग बारा वाजते कामासाठी. बारा काय आणि दोन काय हे तर आपल्या लेडीजचं ठरलेलं आहे, कारण दोन लेकरं सांभाळता सांभाळता अख्खा दिवस कुठे जाते ना चोवीस तास तेच समजत नाही. आपण झोपतो तेवढं शांत राहतो, बाकी आपलं जे काही आहे मुलांचं याचं सू शी जेवण खावण ह्या अशा गोष्टी आहे ना ह्या अशा चालूच असते आणि सगळ्यांचं असेलच असं मला तरी वाटते. ज्या आणि ज्या माझ्या ताई आहेत ना त्या मस्त प्रो आहे मला तरी असं वाटते कमेंट्सवरून. खूप साऱ्या ज्या ताई आहे ना त्यांचे अनुभव शेअर करत असते की माझ्या मुलांचं असं, माझ्या मुलांचं तसं, छान वाटते आपलं बघूनसुद्धा आपल्याला छान मस्त अशी कमेंट करते आणि सोबतच जे काही त्यांच्या मनातलं आहे ते सुद्धा शेअर करते. तर इथे बघा पाऊस म्हटलं की वाराधून जास्त येते, त्यामुळे ना खूप असे पानं गळलेले होते, सोबतच फुलंसुद्धा गळलेले होते. आणि पावसाळा म्हटलं ना की दिवसभर फुलं गळते. आता तर परतीचा हा पाऊस आहे त्यामुळे येत असेल असा पाऊस, पण पावसाळ्यातनं खूप असं अंगण जे आहे ते किचकिच दिसते, म्हणून मी पाणी टाकून टाकून झाडत असते, कारण ते मग रेती वगैरे निघून जाते. झाडून घेतलं आणि बाहेरचं जे रोडवरचं आहे ते काय आज झाडावं झाडण्यायोग्य नव्हतं, आहे तसं क्लीन होतं, त्याच्यामुळे तिथे टाइमपास करण्यात काही व्हॅल्यू नव्हती. म्हणून गेटचं लॉक जे आहे ते मी झाडझूड केल्यावर खोललं, कारण कचरा जो आहे तो बाहेरच्या साईडला नेऊन टाकावा लागतो, कारण तेवढा जर कचरा डस्टबिनमध्ये भरला तर नुसता पाल्यापाचोळ्यानेच डस्टबिन जो आहे तो फुलफिल होतो. म्हणून त्यानंतर ना मागच्या साईडलासुद्धा पाणी टाकून टाकून छान असं झाडून घेतलं. पाऊस आल्यावर पाणी टाकल्याशिवाय काही पर्याय राहत नाही, नाहीतर खूप असं रेती वगैरे दिसते आणि माती वगैरे खूप असते. आता कॅमेऱ्यात एवढं कॅप्चर झालं नाही आहे, पण खूप असं पायाला ना किचकिचल्यासारखं वाटतं आणि मला ना सवय झालेली आहे की छान असं cleaning चं काम आंघोळीच्या आधी जर झालं तर मस्त मनाला वाटते. आणि आज ना मी खूप हॅपी होती, जसं मला ज्या वेळेमध्ये जे काम करायचं ते होत होतं, कारण रिधू मस्त थंड वातावरणामुळे छान झोपलेला होता. स्मितूचं काही टेन्शन नाही, त्याला उठून बसवलं, ब्रश दिला की तो त्याचं त्याचं करतो. पण रिधूचं असं आहे की रडत जर उठला तर त्याला घ्यावं लागते किंवा नाही जरी रडत उठला ना पण त्याचं इकडे पाडपोड करणं किंवा उ इकडले वस्तू तिकडे नेऊन ठेवणं, सोफ्याचे कवर वगैरे काढणं, ह्या जे ज डबलचे कामं आहे ना ते या गडबडीच्या कामामध्ये करतो. मग मला खूप उशीर होतो. पण आज माझ्या मनासारखं होत होतं कामाच्या याच्यामध्ये, त्यामुळे मी पटकन होईल तेवढे पटापट कामं केले आणि पोछा लावायचं मी ठेवला, कारण मुलांचं दूध वगैरे पिणं व्हायचं होतं, सोबतच बिस्किट वगैरे खाणंसुद्धा व्हायचे होते. मग मुलं काय करते ना, खाता खाता इकडे तिकडे सांडवते आणि मग ते पोछा जर लावला असेल तर मग आपण सुद्धा तेवढं लक्ष देत नाही, राहू दे असेल तेवढं पडेल तेवढं, म्हणून मग क एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं किंवा मग हाताने वगैरे उचलून घ्यायचं. मग त्याच्यावरनं जे बारीक कण वगैरे असते पडलेले त्याच्यावर लगेच मुंग्या होते. माहीत नाही केवढं स्वच्छ ठेवूनसुद्धा मुंग्या कुठून येते काय येते माहीत नाही, पण येतातच. तर इथे ना माझं तुमच्याशी बोलता बोलता तुम्हाला जे काही माझं रुटीन शेअर करता करता सगळं अंगण जे आहे ते मागेपासून पुढेपर्यंत आणि पुढेपासून मागेपर्यंत आता इथे धुण्याच्या गोट्याजवळनं एंड होतो. तर पूर्ण जे काही आहे ते स्वच्छ झालं आणि ओट्या पुसायचा कपडासुद्धा धुवायचा आहे मला. बाकीचे जे कपडे आहे ना ते मला भिजत टाकून ठेवायचे होते, ते आत्ताच धुवायचे नव्हते कारण बराच वेळ झाला असता आणि टिफिनसुद्धा बनवायचा आहे. cleaning जे कामं झाले की खरंच एक मस्त मनाला शांती वाटते आणि कामंसुद्धा इतके व्यवस्थित होते ना सकाळी. खरंच हे काम जर आटोपलं ना तर मला तर वाटते रोजच मला करायला पाहिजे असं काम, पण रोज होत नाही. एखादी वेळे मुहूर्त निघतो अशा कामाचा, पण मी रोज करण्याचा प्रयत्न करते. पण नऊचे दहा होतेच माझे, कारण रिधूचं असं आहे ना कधी कधी तो आठला उठतो पण कधी कधीच उठतो. सातला त्याचा टायमिंग आहे, पावणे सात वाजता तो उठून जातो. माहीत नाही आता स्कूल राहील तेव्हा वाटल्यास उशिरा उठेल, पण आता तो मात्र लवकर उठतो. अंगण वगैरे झाडलं आणि बकेटमध्ये निरमा टाकून छान असे कपडे जे आहे ते सुद्धा भिजत घालून ठेवून दिलेले आहे. म्हणजे छान मुरले की लगेच धुवायला बरे पडते, नाहीतर मग ते खूप घासत राहावं लागते. आणि तसे डेली वेअरचे कपडे काही जास्त खराब होत नाही, दोन दोन वेळा दिवसातून बदललेच जाते सकाळ संध्याकाळ, त्याच्यामुळे. तर इथे ना त्या दिवशी मी शेअर केला होता प्रोटीन पावडर, ते वेगळे वेगळे ठेवलेलं आहे खारीकचा आणि जे काही बाकी ड्रायफ्रूटचं वेगळं बनवलेलं बरणीतलं ते दोन्ही मग एक एक चम्मच मी मिक्स करून देते, कारण खारीक जास्त टाकली की म मुलांनासुद्धा आवडते, कारण ते गोड असते आणि साखरेचं प्रमाण वगैरे याच्यात काही वापरलेलं नाही आहे. नुसतं जे ड्रायफ्रूट्स आहे तुपाने भाजून त्याचंच ते पेस्ट जे आहे ते बनवलेली आहे. आणि खरंच पिडियाश्युअरपेक्षा किंवा बोर्नव्हिटापेक्षा एकदम बेस्ट आहे. आणि बाकी असं मुलं जर खात नसेल तर एकदमच बेस्ट आहे. एखादी पराठ्यामध्ये सुद्धा आपण टाकून देऊ शकतो किंवा भाजी जर आलू वगैरेची बघा मुलं आवडीने भाजी खाते तर त्याच्यातसुद्धा आपण टाकून देऊ शकतो. पण ते त्यांच्या खाण्यावरसुद्धा आहे, कारण कसं आहे पदार्थाला लवकरच बेचव येते आणि मुलांना कसं आहे वेगळं दिलं की त्यांना लगेच कळूनसुद्धा येते. पण असं जर कधी कधी ॲड करून दिलं तर त्यांना ते नक्कीच पोषक तत्व मिळत जाते. तर इथे ना एकसोबतच मिरची, कांदे आणि लसण लसणाच्या किळल्या कट करून ठेवल्या होत्या, त्या मी तडतडू दिल्या तेलामध्ये. सोबतच जिरं मोहरीसुद्धा टाकला होता, कारण वेळ झाला होता. मी ज्या दिवशी आंघोळ पाणी करत बसली त्या दिवशी थोडा वेळ होते, म्हणून मग गडबडीत पटपट करावं लागते. तर इथे ना जी फोडणी देता देताच मी कणिकसुद्धा भिजवून ठेवलेली होती आधीच भेंड्या कट केल्या तेव्हा. तर त्याला ना आणखी एक चक्कर देत आहे, चुरून घेत आहे आणखी, कारण ते जे आहे ना कणिक लवकर लेहरते. माहीत नाही हे गहू कोणते क्वालिटीचे आहे तर लवकरच लेहरते. आणखी याला सोडून येतपर्यंत ती जी कणिक आहे ना ती आणखीनच लेहरायला लागलेली होती. तर याचे वगैरे आहे ना उन्हाळी वाळवणात बनवतो आपण, ते खूप छान होते. तर इथे ना आता पटकन कांदा वगैरे शिजला, मिरचीसुद्धा शिजलेली होती अदर कच्ची, त्याच्यामुळे पटकन मी मसाले मिक्स करत आहे. आणि भेंडीनं एक बेस्ट ऑप्शन आहे सकाळच्या गडबडीत, पटकन शिजते. आणि एक चवळीच्या शेंगा, ह्या दोन वस्तूनं पटकन शिजते. आणि एक आलूची चटणी, ह्या दोन तीन वस्तू अशा बेसिक भाज्या आहे की ती लवकर शिजते. जर उशीर होत असेल तर खूप चांगली चॉईस आहे आपल्याकडे की पटकन एक आलू वगैरे कट करून चटणी बनवून द्या आणि मुलांचा टिफिन रेडी झाला असं समजून होते. तर इथे भेंडीची भाजी मी अशाच पद्धतीने बनवते, लसणाच्या किडल्या टाकते आणि त्यानंतर ना इकडल्या साईडला त्याला ट्रान्सफर केलं, ते शिजत राहते बारीक गॅसवर. आता त्याला काही बघायचं काम नाही, ना पाणी टाकावं लागत ना हा त्याला झाकून छान असं शिजवावं लागत. उघडी अशी बिना झाकल्यानेच ती छान अशी भाजी मस्त मिक्स होऊन येते. तर इकडे ना दोन छोटे छोटे चपात्या बनवून घेते मी टिफिन पुरते, आणि बाकीच्या ज्या चपात्या आहे ना तिकडून आल्यावर बनवते. तर स्वर देण्याच्या चक्करमध्ये मला त्या चपात्या म्हटल्या जाते, पण आम्ही आमच्याकडे त्याला पोळ्याच म्हणतो. पोळ्या शिजतपर्यंतसुद्धा माझे हात काही इथं थांबत नव्हते. सोबतच माझ्या डोक्यात चाललेलं होतं बॉटल भरायची आहे, टिफिन भरून द्यायचा आहे, भाजी शिजली पण ती आता डायरेक्ट गरम कशी त्याच्यामध्ये टाकायची. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना त्या आपल्या मागे असतेच, किती असते ना. आपलं लग्न झालं की लगेचच खूप असा मोठा मोठा संसार होत जातो आणि त्या संसारात इतकं रुजतो आपण की त्या जिम्मेदारीला आपलंसं म्हणून किती आपुलकीने त्या गोष्टी करतो. फक्त समोरच्याला या गोष्टीची जाणीव पाहिजे एवढंच.
तर इथे ना पटकन अशी पोळी बनवून घेतली. भेंडीची भाजी वगैरे असली की तूप लावलेली पोळी खरंच खूप मस्त वाटते आणि सगळ्यांसाठी मी आज तूप लावूनच पोळ्या बनवल्या. हे तर नव्हते यांच्यासाठी काही टिफिन म्हणजे बन बनवायच्या नव्हत्या पोळ्या वगैरे, पण मितूचा जो टिफिन आहे त्याला मी तूप लावून देते. आता हिवाळा येत आहे ना तेव्हा तर नेहमीच देते, पण आता अधामधातसुद्धा देत राहते. आणि आता पटकन बॉटलसुद्धा भरून घेतली पोळी शेकता शेकता आणि त्याला एक फ्रूटसुद्धा मी देत आहे. फ्रूट देते, कधी कधी ड्रायफ्रूट देते, कधी कधी पेनखजूर देते, चिक्की किंवा मग आता लाडू बनवायचे होते मला, पण आता हे नाही आहे, त्याच्यामुळे माझं थोडंसं डिले झालं. आता इलेक्शन होतपर्यंत यांच्या ज्या ड्युट्या आहे ना त्या अशाच राहणार, सरप्रायझिंग. अर्ध्या रात्री मॅसेज पडतो आणि पहाटे उठून जावं लागतो, असं काहीसं चालू आहे. पण कुठे गेले काय गेले ते मी सांगत नाही आणि कोणत्या तारखेला गेले ते सुद्धा मी शेअर इथे करत नाही. त्यामुळे ज्या माझ्या गोडताई आहे त्यांनी प्लीज काळजी करू नका, कारण व्हिडिओ कोणत्या दिवशीचा आहे हे मी इथे मेन्शन सध्या तरी करत नाही. जेव्हा ते असते तेव्हा मी तुम्हाला सांगत असते आजची तारीख काय आहे, डे काय आहे आणि रुटीन कुठला आहे, कोणत्या दिवशीचा आहे ते. तर बघा इतकं होतपर्यंत माझा स्मितू आंघोळ करून आलेला होता आणि त्याला मी सांगितलं तू तेवढं तेवढं करून ठेव, बाकीचं साहित्य त्याने काढून ठेवलेलं होतं आणि मी लगेच आली त्याला तयारी करून द्यायसाठी. आणि रिधूनं खूप एन्जॉय करतो आणि खूप सपोर्टिव्ह आहे आमचा रिधूसुद्धा. जसा स्मितू आहे ना, स्मितूला बघून बघून तो बदमाश जो आहे ना तो आता सुधरत चाललेला आहे. बघा सर देताना साईडला आहे ना त्याची तारीफ केली आणि लगेच त्याचं चालू झालं मम्मी हे मम्मी ते. आणि इथे आता पटापट मी त्याला कपडेसुद्धा घालून देत आहे. बुधवार दिवस असला, शनिवार दिवस असला की मला खरंच टेन्शन नसते, पण सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार ह्या दिवशी याला पूर्णपणे मला रेडी करून द्यावं लागते, कारण आहेच तो ड्रेस तसा. फॉर्मल कपडे मुलांना शर्टिंग इन असं करता येत नाही व्यवस्थित, त्यासाठी ह्या गोष्टी आपल्यालाच करून द्याव्या लागते. आणि जास्त काही तो मोठा नाही आहे, तसंही त्याच्यावरनं लवकरच बर्डन पडलेलं होतं. रिधू जसा पोटामध्ये होता ना तसाच त्याला
फक्त आम्हाला तयारी आणि आज खूप सारं लिहून देणार आहे मी तुम्हाला, कारण नोटबुकच बोलवले ना सगळ्यांनी. पटापट पटापट लिहायचं का? ॲपल दिला आहे, ॲपल फिनिश करशील आणि दोन पोळी दिली आहे ते पण फिनिश करायची. नको म्हणतो.
त्या दोघांचं आवरल्यावर मी सुद्धा शॉर्टकट माझी तयारी करून घेतली. थोडेसे केस विंचरले, क्लचर लावला, आपलं टिकली वगैरे लावून घेतली आणि त्यानंतर निघालेली आहे यांना नेऊन द्यायसाठी, कारण साडेआठ वाजलेले होते. आणि माझं जे काही आता सध्या सकाळीचं रुटीन असते ना ते घड्याळीच्या काट्यावर चालते. म्हणजे जशी जशी घड्याळ फिरेल तसं तसं आपलं जे काही आहे कामं ते मला आटपावं लागते. आणि रिधूचं बघा उचल वाचल मी सकाळीच केलेलं होतं, तरी त्याचं जे आहे ते असतेच इकडे तिकडे पाडणं.
तर ताईंना आता बरोबर वाजलेले आहे साडेआठ. आता पावणे नऊची स्कूल असते, पाच मिनटात नेऊन देणं होते. तर चला मी पटकन नेऊन देते. स्कार्फ घेतलेला आहे, बांधत नाही पण पाहिजे थोडासा, आणि चष्मासुद्धा. आणि इथे आपले Smitu आणि Ridhu बसलेले आहे रेडी होऊन. तर चला पटकन नेऊन देते कारण बराच वेळ होत आहे. स्मितूला सोडून आली आणि वातावरण बघू शकता तुम्ही, मस्त असं ढगाळ आहे. खूप दिवसानंतर थंडी. राहू दे बेटा, ते बॅग तिथं उंदीर जाते नाही तर. चल तिथून नाही काढायची, मांजर जाते मांजर, मी तुला दुसरी वाली देते. चल दूध बिकी नाही खात का तू? आता माहित आहे का याचं चाललेलं आहे साईडच्या घरी जायसाठी. खूप चटकला उंदीर मामा चॉकलेटवर आहे ना. बघ इथून दिसत आहे काका, बघ पप्पा नसले की बरोबर ते भाऊला पकडते आणि काका चॉकलेट म्हणून मागते बिचारा. खूपच झाला आहे आता पोळ्यापासून. तर ना ताईंनो आता हे बघा हे घेतलेलं आहे मी नाश्त्यासाठी. शेव होती आणि त्याच्यातच सोबत मुरमुरे. तर हे आता खाऊन घेते थोडंसं पोटाला आधार. आणि सांडलं उचलते मी थांब. आणि हे रिधूसाठी. तर चला कंटिन्यू करते नंतर, पहिले खाऊन घेते आणि त्याच्यानंतर बाकीचे राहिलेले कामं करते.
पिल्लू काय करते दाण्याचं? असं खेळ, मग आंघोळ करून देते तुला. नाश्ता वगैरे झाल्यावर रिधूला खेळणे मी देऊन दिले आणि त्यानंतर पहिले देवपूजा करायला घेतली, कारण जास्त उशीर झाल्यावर ना मग आंघोळ केल्यावर देवपूजा झाली तर चांगलं वाटते आणि जास्त जर उशीर झाला तर मग ती देवपूजा झाल्यासारखी वाटत नाही. त्याच्यामुळे पटकन मी देवपूजा करायला बसली. आणि इथे ना फुलं अंगणातच आहे, त्यामुळे फुलं जर वाहले तर आणखीनच छान वाटते. व्हॉइस ओव्हर देताना रिधू माझ्या बाजूला आहे, त्यामुळे ताईंनो प्लीज समजून घ्या, त्याचं अधामधातनं चालूच आहे हा हो. तर तुम्हालासुद्धा एन्जॉय करता येत असेल तर एन्जॉय करा, म्हणजेच की तुम्हा तुम्हीसुद्धा त्या गोष्टी एन्जॉय करा रिधूच्या. तर चालूच असते त्याचं काही ना काही, तो शांत नाही आहे. Smitu जसा शांत आहे ना तसा हा अजिबात शांत नाही आहे. तर इथे बघू शकता तुम्ही छान अशी माझी देवपूजा जी आहे ती झालेली आहे.
माझं असं झालं आहे ना, देवघर मोठं आणि देव जे आहे ते छोटे छोटे, पण घेईन काही दिवसानंतर मी घेणारच. जेव्हा स्वतःचं होईल तेव्हा घेईल, आता सध्या तरी नको. कारण हेच जे देवघर आहे ना ते खोलून ठेवावं लागेल. दुसऱ्या कुठे जर कमी ठिकाणी गेलो, म्हणजे जिथे खूप अशी कंजेस्टेड जागा आहे तिथे जर गेलो तर ह्याच ज्या गोष्टी आहे ना त्या मला कमी कमी करावे लागेल, गावाकडच्या घरीसुद्धा ठेवावे लागेल. पण काही प्रॉब्लेम नाही आहे. गावाकडे आमचं जे घर आहे ना ते सेपरेट आहे. कधी गावी गेलो तर आम्ही त्या घराची नक्की टूर देईल. बंद असते त्याच्यामुळे ना देण्यात येत नाही. कसं आहे, आम्ही गेलो की लगेच जाऊबाईकडे भासऱ्यांकडे राहतो आणि त्या बंद घराकडे तेवढं काही लक्ष देत नाही. हे जातात येतात बघतात तिथलं काय आहे काय नाही, अगदी लागूनच आहे, पण प्रॉब्लेम नाही आहे. तर आता मी नक्की इथून गेली, दिवाळीकडे जाणं होईल तेव्हा मग ते घर जे आहे ना ते तुम्हाला दाखवणार. तर इथे ना दूध आजकाल काय होतं ना, कचराच दिसत आहे दुधामध्ये, त्यामुळे गाळून घ्यावं लागतो. घेताना मी पटकन घेऊन घेतलं, कारण जशी मी दारामध्ये निघाली लॉक करायला तसेच दूधवाले दादा पण आलेले होते, म्हणून दूध जसं आहे तसं घेतलं, ठेवून दिलं झाकून. घेतानीच मला दिसला होता कचरा, पण म्हटलं चल नंतर गाळून घेते. तर गाळून घेतलं. पोळ्या शिल्लक होत्या चार पाच मोजून, आता मोजूनच करायच्या होत्या, त्यामुळे पोळ्या ज्या होत्या तेवढ्या करून घेतल्या. त्यानंतर त्यासुद्धा ठेवून दिल्या. मस्त अशा कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवते मी. जास्त ज्या गोष्टी आहे ना त्या यूज अँड थ्रो किंवा मग बेस्ट ऑफ बेस्ट अशाच करत असते. खूप असं छान असं दिसते दिसायला, प पोळी ठेवायचं पॉट वगैरे किंवा मग कपडे येतात पोळी ठेवायचे, असं वगैरे जास्त मी घ्यायचं प्रयत्न करत नाही, कारण जेवढं जास्त घेऊ ना तेवढं जास्त कचरा होते. आणि बघा आपले कधीतरी श कॉटनचे वगैरे टॉप असते जे आपल्याला फिटिंगमध्ये होत नाही किंवा मग चांगलेच असते पण टाकून देऊशा वाटत नाही, असे मग कपडे आपण या ठिकाणीसुद्धा यूज करू शकतो. तर इथे ना आता ओटा आणखी मी एक वेळा पुसून घेते. आता काही साबण वगैरे लावून किंवा मग स्क्रब करण्याची आवश्यकता नाही आहे, पण वरवर त्याला पुसून घेतला की मग दिवसभर छानसुद्धा वाटते. आणि पोळ्या मी पेपर वगैरे टाकून करत नाही ना, त्यामुळे ओटा असा जे कणिक आहे ती डायरेक्ट ओट्यावर पडते, मग ती चांगली दिसत नाही. तर इथे पटकन असं पुसून घेते. सोबतच जे सकाळचे भांडे होते ते सुद्धा लावून घेतले. आणि आता मी भांडे ना डायरेक्ट रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळचे जे चार पाचचे टाय टायमिंग असते ना तेव्हाच घासणार, कारण बघा ह्या टायमिंगला जवळजवळ नाही म्हटलं तरी दहा साडेदहा वाजते आणि ऊन खूप येते मागच्या अंग मागच्या अंगणामध्ये, त्यामुळे ना ते मला संध्याकाळीच घासावे लागते. आणि डबल डबल भांडे डबल डबल कपडे जर करायचं म्हटलं तर दिवस जाते. त्यामुळे प्रत्येक कामाचं आणि प्रत्येक गोष्टीचं ना नियोजन असायला पाहिजे. आणि डोक्यामध्ये कधी कधी असं पण वाटते की करून घ्यायला पाहिजे, पण करण्याच्या चक्करमध्ये खरंच तो जो वेळ आहे ना तो डबल जातो आणि मग माझं व्हिडिओवर माझं इफेक्ट जो आहे तो पडतो. कारण कितीही म्हटलं तरी घरातली कामं काही संपत नाही.
आपण बघा, एक झालं की दुसरं जे आहे ना ते चालूच असते. मी सकाळी जरी कपडे धुवायचा विचार केला ना, पण आंघोळी होतपर्यंत इतके कपडे निस निघते. आता दादा नाही आहे म्हणून, पण त्यांचेच ना मुलांपेक्षा डबल कपडे निघते, कारण ग्राउंडवर जाते आणि त्यांचं असं आहे की घामाचे कपडे ठेवत नाही, धुवूनच पाहिजे त्यांना. सकाळ दुपार संध्याकाळचे जेवढे कपडे निघल ना तेवढे कपडे धुवायला टाकते. आता नाही आहे म्हणून नाही कपडे नाही जास्त, पण असले तर खूप कपडे निघते आणि त्याही गोष्टी चांगल्या वाटते, कारण जेव्हा नसते नाही राहत ना असं वाटते की एखादे दिवस ड्युटी असली तर काय होईल बाहेरगावी, मला तरी तेवढं फुरसत मिळेल कामातून. पण जेव्हा नसते ना तेव्हा खूप सारे कामं जे आहेत ते माझ्या मागचे वाढून जाते. तर येईलच उद्या वगैरे येईल, त्याच्यामुळे मी सांगत आहे की घरी नाही आहे, नाही तर सांगितलंसुद्धा नसतं. तर इथे ना आता पटकन पोछा लावून घेते आणि आमच्या महाशयनी जे कामं वाढवलेले असते ते पण मी उचलत जाते सोबतच, कारण मग पोछा लावल्यावर आणखीन कामं पडल्यासारखे नको वाटायला, पसारा दिसत दिसायला नको म्हणून. तरीही मी बऱ्यापैकी चांगलं ठेवते. बऱ्याच दिवसापूर्वी ना मला एक दोन अशा कमेंटसुद्धा आल्या होत्या की लहान बाळा आहे, दोन दोन आहे छोटे मुलं, तरी पण खूप छान घर ठेवते. तर खरंच खूप मनापासून आभारी आहे तुमची ताई, आणि खरंच चांगलं वाटते असं ऐकून, कारण एक लेडीज जर दुसऱ्या लेडीजला चांगलं म्हणत असेल ना, यासाठी भाग्य लागते. कारण बऱ्याचशा गोष्टी कसं असते ना, लेडीजमध्ये जेलसीपणा असतो, कुठेतरी त्यांच्या मनामध्ये ह्या पण गोष्टी अशा लागून असते की कशाला हिला चांगलं म्हणायचं, कशाला हिची वा वा करायची. पण त्या गोष्टी मनातून बघ दाखवासाठी तर सगळेच म्हणतात की हां ताई असं छान आहे, हां ताई तसं छान आहे, पण खरंच ह्या कमेंट्स वाचून ना मला खरंच खूप छान वाटते. कारण दूरचे जे लोकं आहेत ना, ज्या ताई आहेत त्या आपल्या चॅनलवर कनेक्ट झालेल्या आहे. आणि पाऊस बघा.
त्यांना ताईंना आता सगळे कामं झाले, चेहऱ्यावरून पाणी घेतलं, मस्त छान असं फ्रेश वाटत आहे. बाहेर वातावरणसुद्धा मस्त थंड आहे. आणि आता तयारी वगैरे नाही करत, कारण स्मितूला आणायला जायचं राहते ना तेव्हा परत तयारी, मग ते दहा वेळा चेहरा धुवायचा, दहा वेळा क्रीम लावायची, त्याच्यापेक्षा असंच आहे तसं चेहऱ्यावर पाणी घेतलं. आता जेवण करते आणि मग परत रिधूला चारता चारता एक तास तरी जातो माझा आता, म्हणजे आता साडे अकरा वाजले तरी साडेबारा सव्वा बारा तरी वाजेल, अर्धा पाऊण तासाच्या वरच जाते. तर दाखवते मी तुम्हाला काय काय आहे मेनू. तर हा ना रात्री मी बनवलेला होता पराठा, असा कांदा वगैरे टाकून नाही का लच्छा पराठ्यासारखा. पहिल्यांदा दुसऱ्यांदा ट्राय केला, पण यावेळेस ना टेस्ट छान झाली होती. त्यानंतर आपला आवळा लोणचं बनवलेलं छान मस्त असं गरम केलं. आता वरण, भेंडीची भाजी, पोळी. आणि हा जो vlog आहे तो मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.